मित्रांनो नमस्कार. आपला जो अनवट वाट, ज्याला आपण पूर्वी ऑफबीट असं म्हणायचो, त्या चॅनलवर मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आपण अनेक वेळा असं म्हणतो की स्वातंत्र्य असेल, प्रजासत्ताक असेल किंवा विकासाची फळं असतील, ही सर्व दूर शेवटच्या माणसापर्यंत पोहोचायला हवीत. म्हणून आपण अंत्योदय नावाची संकल्पना राबवली होती की अंत्य म्हणजे शेवटच्या माणसापर्यंत त्याचा उदय कसा होईल किंवा त्याचा उत्कर्ष कसा होईल, म्हणून त्याला अंत्योदय असं म्हणण्यात आलं होतं. आता तुम्ही म्हणताल, हे तुम्ही आज प्रस्तावना जी सांगताय त्याच्यामागे काय कारण आहे? तर माझ्या वाचनात एक असं उदाहरण आलं की जिथे निश्चितच आदिवासी क्षेत्रातलं गाव होतं आणि जिथे वीस वर्षापूर्वी असं एक वचन दिलं गेलं होतं की आपण इथे रस्ते बांधू, पूल बांधू, प्राथमिक आरोग्य केंद्र उभारू आणि ह्या परिसरामध्ये मूलभूत ज्या सेवा सुविधा आहेत, म्हणजे आरोग्य असेल, स्वच्छ पाणी असेल, औषधं असतील, चांगलं वातावरण असेल, शिक्षण असेल, हे करूया असं सांगण्यात आलं. परंतु आज वीस वर्ष झाली तरी त्याच्यातलं कुठल्याही प्रकारचं कोणतंही वचन पाळण्यात आलेलं नाही आहे. आता मी तुम्हाला नेमकं हे कुठं घडलं आहे ते सांगतो. सरदार सरोवर प्रकल्पाचं जेव्हा काम सुरू होतं तेव्हा काही गावं विस्थापित झाली, काही गावांना दुसरीकडे स्थलांतरित करण्यात आलं आणि ह्याच्यामधली जी तेहतीस गावं विस्थापित झाली त्यावेळेस सावरिया दिगर नावाचं एक गाव होतं, जे या सरदार सरोवर सरोवर जो प्रकल्प आहे त्यामुळे या नर्मदा नदीचा जो पाण्याचा फुगवटा आहे तो फुगवटा या गावाला मूळ रस्त्यापासून किंवा मूळ भागापासून तोडणारा होता. आणि विशेषतः पावसाळ्यात नर्मदा नदी जेव्हा भरभरून वाहते तेव्हा या गावाचा इतरांशी संपर्क तुटला जातो. आता हे गाव नेमकं कुठे आहे तर हा जिल्हा आहे नंदुरबार, तालुका आहे धडगाव आणि इथे वीस भिल्ल गावांचा हा संपर्क नष्ट होतो. तर हा संपर्क नष्ट होऊ नये म्हणून वीस वर्षापूर्वी पुलाचं काम हाती घेण्यात आलं होतं नदीपात्रात, म्हणजे बुडीत क्षेत्रात, नदीचा फुगवटा जिथं असतो तिथे, आणि तीन पिलर्स उभ्या राहण्यापलीकडे काम काही फार पुढे जाऊ शकलेलं नाही.
त्यामुळे सावरिया दिगर, उदया, भादल, भामणे, सादरी या गावांचा पूर्णतः संपर्क नष्ट होतो आणि या गावांना फार मोठ्या समस्यांचा सामना करावा लागतो. आता हे सावरिया दिगर शहादा तालुक्यापासून फक्त शंभर किलोमीटर अंतरावर आहे. त्यामुळे हे काम फार तर फार एक ते दोन वर्षात व्हायला काही हरकत नव्हती, परंतु तेरा हजार लोकांसाठी या पुलाचं काम हे एक स्वप्नच ठरलं आणि ह्या गावाने त्याची फार मोठी किंमत चुकवली. कारण हा पूल नसल्यामुळे वाहतुकीची कुठलीही साधनं नाहीत. सावरिया दिगर गावामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र असेल, शाळा असेल, इतर शासकीय कार्यालय असतील, ती कर्मचारी तिथपर्यंत पोहोचू शकत नाही. इंजेक्शन असतील, औषधं असतील, पोषक खुराक असेल किंवा धनधान्य असेल, म्हणजे तांदूळ असतील, गहू असेल, ज्वारी असेल, डाळी असतील, साखर असतील, त्या तिथपर्यंत पोहोचवायच्या कशा? नहा अंगणवाडी सेविका तिथपर्यंत जाणार कशा? म्हणजे लोकांना जे प्राथमिक सेवा सुविधा हव्या, जसं वीज हवी गावात, स्वच्छ पिण्याचं पाणी हवं, त्याच्यानंतर भाजीपाला, अंडी, मांस जे काय असेल ते तिथपर्यंत पोहोचवण्यासाठी जर रस्ताच नसेल किंवा नदीवर जाणारा पूलच नसेल तर या गावांनी करायचं काय? आता ह्या गावामध्ये जेव्हा हे विस्थापनाचं काम झालं तेव्हा ह्या गावाला ही सगळी वचनं देण्यात आली होती आणि त्यावेळेस वॉटर अँड लँड मॅनेजमेंट इन्स्टिट्यूटचे जे डायरेक्टर जनरल होते सतीश भिंगारे यांनी सांगितलं होतं की ही सगळी कामं आपण करणार आहोत. पण दुर्दैव असं आड आलं की दोन हजार आणि दोन हजार पाच ते आत्ता दोन हजार पंचवीस, वीस वर्षात तीन मोठे पियर, म्हणजे नदीचं जे मॅक्सिमम फ्लड लेवल असेल, हायेस्ट फ्लड लेवल असेल किंवा फुगवटा ज्या अत्युच्च पातळीला जातो तिथून काही फूट वर उचलून पुलाचा जो डेक असतो, डेक स्लॅब, त्याप्रमाणे रचना केली जाते आणि त्या उंचीचे पिलर्स उभे केले जातात. ते तीन पिलर्स उभे करण्यापलीकडे काहीही काम झालं नाही आणि वीस वर्ष लोकं वाट पाहतायत. त्यामुळे मी जे सुरुवातीला म्हणलं की विकासाची गंगा असेल, प्रगतीचे थोडेफार जे काय आपण म्हणूया लाभ, ते शेवटच्या माणसापर्यंत ह्या भारतभूमीच्या, ह्या राज्याच्या गोरगरिबांच्या, आदिवासी पाड्यांच्या, आदिवासी वस्तींच्या लोकांपर्यंत अद्यापही पोचलेले नाहीत. ते पोचवण्याबद्दलची किंवा त्या पो ते पोचवण्यासाठीची शासकीय यंत्रणांची उदासीनता किंवा काम करण्यामधला जो विलंब आहे, जो हलगर्जीपणा आहे, तो आपल्या भारत देशातल्या ह्या आपल्या तळागाळातल्या बंधू भगिनींच्या उदयाला, उत्कर्षाला हातभार लावू शकलेला नाही आहे, असं मला उद्विग्नतेने म्हणावं लागत आहे. तेव्हा ह्या वर्षी थोडंफार काम सुरू झालं आहे, काही पंचेचाळीस कोटीचा निधी देण्यात आलेला आहे. तो निधी यंत्रणांपर्यंत पोहोचायला हवा. ठेकेदाराला कार्यादेश देऊन ते काम वेळेवर कसं पूर्ण होईल हे जिल्हाधिकारी असतील, संबंधित प्रांत अधिकारी असतील, तहसीलदार असतील, गटविकास अधिकारी असतील, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी कार्यकारी अभियंता, उपअभियंता, अधीक्षक अभियंता असतील, मुख्य अभियंता असतील, यांनी लक्ष देऊन तळमळीने पाहायला हवं आणि ह्या बांधवांची सोय करायला हवी. हे बांधव साप चावला किंवा गरोदर स्त्री असेल, कोणाचा अपघात झाला, झाडावरून पडला किंवा त्याला विंचू चावला तर उपचारांसाठी ते लोक प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये सुद्धा आपल्या त्या माणसाला नेऊ शकत नाही आहे. जंगलामध्ये उघड्यावर महिलांची डिलिव्हरी करावी लागत आहे. हे अत्यंत दुःखद आहे. हे आपल्याला टाळायला हवं. विकासाची गंगा त्यांच्यापर्यंत पोहोचायला हवी. या या नोटवर मी तुम्हा सर्वांची रजा घेतो आणि असे जितके काही प्रश्न आहे आहेत त्या प्रश्नांना शासकीय यंत्रणांनी आस्थेवाईकपणे, तळमळीने आपल्या बंधू भगिनींसाठी लवकर त्या प्रश्नांना भिडायला हवं, त्या प्रश्नांची तड लावायला हवी, अशी माझी त्यांना नम्र विनंती आहे. धन्यवाद. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा. आपण असे अनवट वाटेवरचे विषय घेऊन असतो जे समाजाच्या विकासाचे, समाजाच्या हिताचे असतात. तुम्हालाही असे विषय माहिती असतील तर मला जरूर कळवा. धन्यवाद.